आज मी बनवते मोड आलेल्या हिरव्या मुगापासून मस्त कुरकुरीत भजी. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मूग काढून घेतलेत. त्यामध्ये हिरवी मिरची आणि जिरं घालून आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. माझ्याकडे आलं लसूण पेस्ट केलेली आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हे वाटतानाच त्यामध्ये आलं आणि लसूण नक्की ॲड करा. मध्ये बारीक करताना मिश्रण आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता मस्त अशी पेस्ट आपली तयार आहे. आता मी हे एका टोपामध्ये काढून घेते. झटपट आणि चवीला मस्त अशी रेसिपी आहे. आता ह्यामध्ये मी ॲड करते 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ जेणेकरून भजी कुरकुरीत होईल. उभा चिरलेला बारीक कांदा घालायचा आहे आणि आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर आणि आपला लाल मिरची पावडर. वरून मस्त अशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर बारीक चिरून घालायची. आता सगळं मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही आपल्याला. मिश्रण छान एकत्र झालं की त्यामध्ये मी आता घालते चवीनुसार मीठ आणि आपलं भजीसाठीचं बॅटर मस्त रेडी आहे. एकीकडे गॅसवर मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये आता एक एक करून मी भजी सोडते. मीडियम टू हाय फ्लेमवर मस्त भजी तळून घ्यायची. भजी मस्त दोन्ही साईडनी गोल्डन फ्राय होईपर्यंत तळून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता आपली भजी मस्त अशी रेडी आहे. ही मोड आलेल्या हिरव्या मुगापासून बनवलेली खमंग अशी भजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सॉस किंवा ग्रीन चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. नक्की ट्राय करा. Thank you.